काय सांगू मित्रांनो, मला तिच्याशिवाय करमतच नाही. रोज तिला भेटावंसं वाटतं, तिच्या अंगा खांद्यावर खेळावंसं वाटतं, तिच्यापासून दूर जाऊच वाटत नाही. कोण असेल बरं? ओळखलं का? अहो, तीच ती माझी जिल्हा परिषद शाळा नंबर 2 समडोळी. शैक्षणिक राजवाडा म्हणून नावारूपाला आलेली माझी शाळा. आता तर तिने माझ्या काळजातच घर केलंय. का माहिती आहे? यंदा तिला 100 वर्ष झाली. तिची शंभरी आम्ही 100 नंबरी अभ्यास करून साजरी केली. यामध्ये 100 प्रश्न निर्मिती, इंग्रजी वाक्ये, गणिते, कथा, कविता लिहिल्या. बरं, हे सारंच आपण ठेवलंय आमच्या फाईलमध्ये. तो दिवस आजही डोळ्यापुढून जात नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही रोज दैनंदिन कथा, कविता लिहितो. म्हणूनच तर यंदाच्या तमदलगे येथील विद्यार्थी साहित्य संमेलनात आम्हाला संधी मिळाली. यामुळेच तर आमच्या लिहित्या हातांना बळ मिळतं. यावर्षी आमच्या मायलेकींची पत्र दिवाळी अंकातून आणि मासिकातून प्रकाशित झाली आहे. हा तर आमच्यासाठी मोठा सन्मान आहे. 35 प्रकारांनी नटलेली माझी माय मराठी हा एक माझ्या शाळेचा अनोखा उपक्रम. यामध्ये आम्ही 35 प्रकारांच्या अक्षरांचे शब्द समजून उमजून लिहितो. नुकत्याच आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला आहे. ज्या दिवशी घोषणा झाली त्या दिवशी तर आम्ही मराठी कथा, कविता, गाणी ऐकण्यात, वाचनात, लेखनात डुंबून गेलो. माय मराठीवर आईसारखं प्रेम करावं हे शिकवलं माझ्या शाळेनं, याचा मला सार्थ अभिमान आहे. यंदा शासनाच्या वतीने सांगलीमध्ये पहिल्यांदा बालकुमार मराठी भाषा मेळावा पार पडला. यामध्ये आम्ही तर सहभागी होतोच, पण माझी मैत्रीण बालकथाकार श्रावणी पाटील हिनं चक्क साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक श्री एकनाथ आव्हाड यांची मुलाखत घेतली. तर माझे मुख्याध्यापक श्री कृष्णात पाटोळे सर यांनी परिसंवादात सहभाग घेतला. बघा ना, गुरु शिष्यांना एकाच व्यासपीठावर आम्हाला ऐकता आलं आहे ना भारी. तुम्हाला माहीत आहे का शाळेने यावर्षी कशा कशामध्ये यश मिळवले आहे? जिल्हा परिषदेने घेतलेल्या गुणवत्ता शोध परीक्षेत 3 मुलींची गुणवत्ता यादीत निवड झाली आणि पुढारी टॅलेंट सर्च परीक्षेत सुद्धा बाजी मारली. याशिवाय जिल्हा परिषद सांगलीमार्फत घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धेवेळी तब्बल 7 स्पर्धा प्रकारात जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळून नवा इतिहास रचला. नुसत्या स्पर्धा आणि त्यातली यश याला माझी शाळा शिक्षण समजत नाही आणि आम्ही हुरळूनही जात नाही हो. राज्यभरातून माझी शाळा बघायला लोक येत असतात, त्यांना आम्हीच माहिती सांगत असतो. इथं प्रत्येक गोष्टीला शिक्षणाची जोड दिली जाते आणि विशेष म्हणजे इथे राबविणाऱ्या प्रत्येक उपक्रमाच्या मध्यवर्ती आम्हीच असतो. यामुळेच आम्हाला नवनवीन शिकण्याची संधी मिळते. आता हेच पहा ना, यावेळचा आमचा अभ्यास दौरा म्हणजे सहल ओ एका डोंगरावर गेली होती. डोंगराजवळ सहल नावाच्या चित्रपटाचं चित्रीकरण चालू होतं. यावेळी आम्ही निर्मात्यांशी, कलाकारांशी गप्पा मारल्या आणि चित्रपट निर्मितीचा प्रवास जाणून घेतला. ही शाळा फक्त शिक्षकच चालवितात असं नाही बरं का, इथे ग्रामपंचायत, पालक आणि समाजाचाही प्रत्यक्ष सहभाग असतो. गोष्ट सांगणे, पत्रलेखन, डेली स्वीट अशा उपक्रमातून प्रत्यक्ष आमच्या आई बाबा सहभागी होत असतात. आता एक उदाहरणच सांगते हो तुम्हाला. एक दिवस माझ्या शाळेत केंद्रातील 100 शिक्षक आले होते. त्यांचा राजशाही थाटात पाहुणचार झाला. ते कसं? अहो, चक्क 17 पदार्थांच्या भोजनाचा आस्वाद त्यांनी घेतला. याची जबाबदारी प्रत्येकीच्या आईने उचलली होती आणि यावेळेस आम्हाला स्वयंपाकघरातलं विज्ञानही आपसुकच शिकता आलं. मित्रांनो, दर गुरुवारी शाळेमध्ये आम्ही इंग्रजीत बोलतो. क्वीन ऑफ इंग्लिश सारख्या उपक्रमातून आमच्या इंग्रजीच्या श्रीमंतीत भर पडत आहे. शिवाय सोमवारी आणि बुधवारी भाजी भाकरी असतो. गणित, बुद्धिमत्ता हे विषय शिकताना तर्क आणि अनुमान काढण्यात आम्ही तरबेज झालो आहोत. संगीतमय परिपाठातून आम्ही दररोज संगीताचे धडे घेत असतो. माझ्या शाळेला मोठं मैदान नाही याची मला खंत वाटते, पण यावरही माझ्या शाळेने मात केली आहे बरं का. शेजारच्या मोकळ्या जागेत आम्ही खेळ शिकतोय. वर्गात आमच्यासाठी गोष्टीची पुस्तके ठेवली आहेत. फावल्या वेळेत ती वाचतो. म्हणूनच तर आम्ही समृद्ध होत आहोत. मित्रांनो, वर्तमानपत्रातून तुम्हाला समजलंच असेल माझ्या गोष्ट धडा याबाबत ही संकल्पना आहे माननीय CEO तृप्ती धुळमिसे यांची. यामध्ये माझ्या शिक्षकांनी सुद्धा धडे लिहिले आहेत, ते आम्ही शिकलो, अधिक समजून घेतले. बघा ना, यामुळे शिकणं किती जवळ आहे आमच्या. माझ्या शाळेत शिकवण्यापेक्षा शिकण्यावरच अधिक भर दिला जातो. इथे आम्हा मुलींच्या कृतीला महत्त्व दिले जाते. याबाबत सांगण्यासारखं खूप आहे, पण वेळ संपत आली आहे असं मला वाटते. पुन्हा कधीतरी भेटू. आता मी थांबते. धन्यवाद.